मित्रांनो आता हे लिटल मास्टर मॉडेल आहे आपलं लिटल मास्टर मॉडेल मध्ये मा याच्यासोबत आपण हे सहा एच पीचं पेट्रोल इंजिन सुद्धा याच्या सोबत देतोय हे इंजिन जे आहे एक लिटर मध्ये एक तास काम करणार आहे मित्रांनो आणि एका तासामध्ये जवळपास दीड ते दोन टन सारा हे मशीन काढणार आहे नमस्कार मित्रांनो मी पण पाटील आणि स्वागत करतो तुमचा आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये मित्रांनो आतापर्यंत तुम्ही भरपूर चॅपकरटर बघितले आपले त्याच्यामध्ये वेगळेवेगळे मॉडेल भरपूर आहेत पण आता जे आज आपण दाखवणार आहोत हे आपण पेट्रोल इंजिनवरती चालणारं हायस्पीडचं चॅपकटर आपण दाखवणार आहे आणि ते पण ज्या शेतकऱ्यांकडे पाच दहा दोन चार दहा जनावरांपर्यंत जनावरं आहेत त्यांच्यासाठी उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचं चॅपकटर आपण त्यांच्यासाठी दाखवलेलं आहे मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस तेरा पंचावन्न डबल झिरो मित्रांनो आता हे लिटल मास्टर मॉडेल आहे आपलं लिटल मास्टर मॉडेलमध्ये मा याच्यासोबत आपण हे सहा एच पीचं पेट्रोल इंजिनसुद्धा याच्यासोबत देतो आहे आणि हे इंजिन जे आहे एक लिटरमध्ये एक तास काम करणार आहे मित्रांनो आणि एका तासामध्ये जवळपास दीड ते दोन टन चारा हे मशीन काढणार आहे अशा पद्धतीचं हे मशीन आहे आणि याला जे आपण दिलेलं आहे एक बेल्ट दिलेलं आहे कन्व्हेयर बेल्ट असल्यामुळं याला तुम्हाला चारा ढकलण्याची गरज नाही आहे चारा ऑटोमॅटिक ते मध्ये आता ओढून घेते आहे त्याच्यानंतर त्याला जी ब्लेड वापरलेली आहे आपण प्युअर कार्बन स्टीलची ब्लेड आहे जी तुम्हाला वारंवार धार देण्याची गरज नाही आहे अशा पद्धतीची प्युअर कार्बन स्टीलची ब्लेड आहे कार्बन स्टीलचे आपण याला चार ब्लेड वापरलेले आहे आणि हे जे रोलर सिस्टम आहे रोलर सिस्टमसुद्धा याला दिलेलं आहे या रोलरनं चारा ॲटोमॅटिक कोणताही चारा घाला एकदम उत्कृष्ट पद्धतीने चारा निघतो आहे आणि मित्रांनो हे जे कटर आहे आपण तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलेवरीसुद्धा फ्री करणार आहे फक्त आणि फक्त अठरा हजार रुपयामध्ये आपण तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलेवरी याची फ्री करणार आहे आणि मित्रांनो तुमचं बजेट जसं असेल तशा पद्धतीने आपल्याकडं मशीनच्या व्हरायट्या भरपूर आहेत आता हे सगळ्यात छोटं अठरा हजार रुपयाचं मशीन आहे याच्यासोबत जे जे फीचर्स आहेत ते सगळे सांगितले त्याच्यानंतरचं हे दुसरं मशीन आहे मित्रांनो हे चॅम्पियन मॉडेल आहे चॅम्पियन मॉडेलला याला मोटरही चालते आणि इंजिनही चालते अशा पद्धतीचे मशीन आहे याला आपण गेअर सिस्टम दिलेलं आहे गेअर असल्यामुळे याला चाऱ्याचा तुकडा लहान मोठा करता येतो त्याच्यानंतर बेल्टसुद्धा मोठा आहे आणि मशीन हे मशीन तुम्हाला पेट्रोल इंजिनवरती घेतलं तर हे बसणार आहे फक्त वीस हजार रुपयामध्ये पेट्रोल इंजिनवरती याची किंमत वीस हजार रुपये आहे आणि मोटरवरती घेतली तर बावीस हजार पाचशे रुपये आहे आणि तसंच मित्रांनो त्याच्यातलंच जे दुसरं आपलं तीन नंबरचं मॉडेल आहे चॅम्पियन प्रो जे की पूर्ण आपण ऑल ओवर महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा मशीन दिलेल्या आहेत चॅम्पियन प्रो मॉडेल हे आपल्या महाराष्ट्रात फेमस झालेलं मशीन म्हणजे सगळ्यात जास्त विक चालणारं मशीन हे आहे मित्रांनो हे मशीन आपण पंचवीस हजार पाचशे रुपयांमध्ये तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत याचीसुद्धा डिलिव्हरी फ्री करत असतो याच्या सोबत तुम्ही जर पेट्रोल इंजिन घेतलं तर तेवीस हजार पाचशे रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो तसेच ज्या जण ज्या शेतकऱ्यांकडे करे किंवा गोपालकांकडे समजा शंभर शंभरपेक्षा जास्त जनावरं असतील त्यांच्यासाठी हे बिग डॅडी मॉडेलसुद्धा आहे या मशीनला पंधरा एच पीचं इंजिन आपण याच्यासोबत देतोय मित्रांनो हे मशीन तुम्हाला पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये मिळणार आहे याचे डबल क्रशिंग ब्लेड आणि कार्बन स्टीलचा ब्लेड याला डबल सिस्टम आहे अशा पद्धतीचं कटर हेवीमध्ये अडीच क्विंटल याचं वजन आहे याला जे बेल्ट जो वापरलेला आहे हा स्टीलमध्ये आहे स्टीलमध्ये असल्यामुळे गंजणार नाही साडणार नाही याची लाईफ भरपूर चालणारा असंही मशीन आहे मित्रांनो जसं की तुम्ही मशीनची पूर्ण व्हरायटी बघितली याच्यापैकी तुम्हाला जे मशीन पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या क्रमांकावरती पाठवा त्याची सविस्तर माहिती घ्या माहिती घेत मिळाल्यानंतर मशीन बुकिंग करायचं असेल तर फोन आ, नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस तेरा पंचावन्न डबल झिरो आणि दुसरा क्रमांक आहे ब्याण्णव झिरो नऊ अडुसष्ट वीस एकवीस या क्रमांकावरती संपर्क साधा आणि सर्व माहिती मिळवा मशीन लगेचच बुकिंग करा जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलेवरीसुद्धा फ्री मिळणार आहे मित्रांनो तर धन्यवाद